हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
अरे गाणं जो ऐकत नाही तो माणूसच नाही असं म्हणावं लागेल. अरे कितीही दुःखाने व्याकुळ झालेला जर माणूस असेल ना तर त्याला गाणं लावून दिलं की त्याचं काय होतंय, समाधान मिळतंय. मग सम कशाला म्हणते, समजा एखादं गाणं आहे बघा, मंगळवारी भक्ता दारी देव देव तुझा ग केला, भक्त भोळा घालून माळा सुखाच ठेव ग याला. कसं नका म्हणलं, हे जगत येतच त्याच्या करता. कशा करता हे आपलं आता हे हे ताफा म्हणजे मला वाटतं तुम्ही पहिल्यांदाच ऐकलं असेल तुमच्या गावात, आहे का नाही? एक सांगू तुम्हाला, अरे हे गुणवान मंडळी ना एवढे मोठे एका जागेवर गोळा व्हायला सुद्धा, आणि गोळा व्हायला म्हणण्यापेक्षा गोळा करायला बी जिगरच लागत. हा, हे अरे हे बळच यांना यांना लय पन्नास शंभर फोन करावं लागते तेव्हा कुठला एखादा फोन उचली ते, आहे का? पन्नास फोन करावं लागते तेव्हा मग ते बाबा तुमचा मिस कॉल आलता, अरे एक नाही पन्नास आलते. हा, हे असा कार्यक्रम आहे. पण आज इथं ही सगळी आमच्या विशाल महाराजांच्या, आमच्या शरद महा भैयाच्या दुःखामध्ये सामील झालेत का? तर एक सांगू तुम्हाला, हीच वारकरी संप्रदायाची शिकवण आहे. हीच वारकरी संप्रदायाची शिकवण आहे. एकमेकाच्या दुःखामध्ये सामील होणं, सहभागी होणं ही वारकरी संप्रदायाची काय आहे. मला असं वाटतंय एखाद्याच्या अंतःकरणाला जर दुःख झालं, एखाद्याच्या अंतःकरणाला जर दुःख झालं आणि त्याचं दुःख पाहून जर आपलं अंतःकरण जर डबल दुखावत असेल तर मला असं वाटतंय त्याच्यासारखा जगात दुसरा माणूस आनंदी कुणीच नाही. आणि ही शिकवण फक्त ज्ञानोबाराय तुकोबाराय देऊ शकतात, त्याच्यापेक्षा जास्त काही आपल्याला बोलता येणार नाही. म्हणून ही ज्ञानोबा तुकोबारायचे आम्ही सगळे लेकरं. आज आम्हाला काहीच येत नाही. खऱ्या अर्थाने इथं सगळे कीर्तनकार आहेत, सगळे कीर्तनकार आहेत. पण आज मला यांना बोलण्याकरता बोला म्हटले, त्याचं कारण असं, एकानं बोलावं आणि बाकीच्यांना ऐकावं हे वारकरी संप्रदायाचा नियम आहे. नाहीतर खऱ्या अर्थाने इथं एक एका होणी बळी रे, हा एका एकाचे नि मनोव्यापारी ज्ञानोबाराय म्हणतात. एका एकामध्ये विश्व जिंकण्याची ताकद आहे, अशी मोठाली गडी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. पण अगदी आदरयुक्त भावनेनं खऱ्या अर्थानं मला ह्या कीर्तन करण्याचा सुयोग, कीर्तन करण्याचा ही संधी माझ्या जीवनामध्ये मला मिळाली, हे माझं महत् भाग्य. खऱ्या अर्थानं हे कुणाला तरी एखाद्याला मिळतं, एवढ्यात मिळणं म्हणजे तुकाराम महाराजांचा अभंग सांगू का, कोण हा भाग्याचा आणि आयसी याची बोले वाचा. हा कुणीतरी एखादा असतो भाग्यवान, कोण हा भाग्याचा आणि आयसी याची, त्याचं ध्रुवपद फार छान आहे. जीही हरी धरिला मनी हे सगळ्यात महत्वाचं. आणि दिले संसाराशी पाणी. म्हणून खऱ्या अर्थानं माझा परमार्थ काय केला असेल मी माझ्या जीवनामध्ये कळत न कळत एक सांगू तुम्हाला, म्हणजे माझ्या जीवनामध्ये मी काय परमार्थ केला हे गेल्या दोन तारखेलाच कळालं. किती तारखेला? तुमच्या डोक्यात नसन आलं पण ह्यांच्या आला असं आहे का नाही? माझा खूप मोठा भयानक अशा प्रकारचा अपघात झाला गेल्या दोन तारखेला, आहे का नाही? दोन माणसं जागेवर गेले, तरी सुद्धा आज मी इथं उभा आहे. याचं काय कारण आहे माहितीये? फक्त संत महात्म्यांची काय आहे माझ्यावर कृपया केली संत
संत जन
आ माझी अळिंकारी
माझे
प्रीती लाविली कीर्तनी तुका चरणी लोळतसे. कीर्तनी तुका चरणी लोळत लोळत लोळत. आज खऱ्या अर्थानं तुमच्या समोर उभा आहे याचं एकच कारण आहे, कृपया केली संतजनी माझी अळिंकारिली वाणी, प्रीती ही लाविली कीर्तनी आणि तुका चरणी लोळत असे. ही सगळ्यात महत्वाची भूमिका आहे. जीवनामध्ये काय आपण परमार्थ करतोय, किती करतोय, बाहेरच्या लक्षणानं परमार्थ करणं वेगळं आणि आंतरलक्षणानं परमार्थ करणं वेगळं आहे. तुकोबाराय छाती ठोकपणे सांगतात की माझा शेवट गोड झाला, पण त्यांच्या परमार्थाचे लक्षणं काय आहेत तर या आंतरलक्षणातल्या या सगळ्या भाग आहे का नाही. तुका म्हणे नको वरपंग देवा आणि घ्यावी माझी सेवा भावशुद्ध. वरच वरच ते म्हणजे म्हणजे तो प्रकारच वेगळा आहे, वरचा प्रकार. एक सांगतो तुम्हाला, चालून ते दिवस मावळू आहे का नाही? अखंड खंडेना जीवन आणि रामकृष्ण नारायण असं तुकोबाराय म्हणतात, माझी अशी वृत्ती झालेली आहे. पण याचा परिणाम काय झाला तर त्याचा परिणाम दुसऱ्या चरणामध्ये
आलो निज माहेरा, आलो निजाच्या माहेरा, आलो निजाच्या माहेरा, आलो निजाच्या माहेरा, आलो निजा माहेरा, आलो निजाच्या
जय हो.
हे आलो निजाच्या माहेरा, हे आलो निजाच्या माहेरा, आलो हे
क्या बात है, वा वा, टाळी टाळी टाळी.
आलो
कसा झाला? आलो निजाच्या माहेरा आणि भेट झाली कोणाची? एकट्याची नाही झाली, म्हणजे एक वारण दोन शिकार, एकच वाक्य वापरलंय, भेटी रखुमाईच्या, म्हणजे रखुमाईची भेट झाली आणि कुणाची झाली? हा वरा. पण काय शब्द वापरला महाराजांनी, एक शब्द वापरला बघा, कोणता? माहेर शब्द वापरला. कोणता शब्द? माहेर. माहेर हा जो शब्द आहे ना, हा फार आमच्या माता माऊल्याचा कशाचा शब्द? हा प्रेमाचा शब्द आहे. अरे माहेरचा शब्द काय, माहेरचं हुकून चुकून जर बोला ना, कुत्र जरी आलं तरी त्यांना काय वाटतंय? अप्रूप वाटतंय, अप्रूप. एवढं माहेर विषय. तसं तुकोबारायांनी जिवाळ्याचा एक शब्द वापरला, आलो निजाच्या माहेरा आणि भेटी रखुमाईच्या वरा. महाराज माझ्या आईबापाची भेट झाली, म्हणजे असं त्याचा अर्थ आपण लावू, आहे का नाही? म्हणजे त्या भगवान परमात्म्याची भेट झाली आणि भेट झाल्याच्या नंतरचा जो परिणाम आहे तो काय झाला?
परिहार झाला, परिहार झाला, आ आ परिहार झाला, परिहार झाला, आ आ
परिहार झाला, परिहार झाला,
गुलाबजाम.
परिहार झाला, परिहार झाला,
परिहार झाला.
अवघ्या दुःखाचा मागीला, अवघ्या दुःखाचा मागीला, आलो निजाच्या माहेरा, आ आलो निजाच्या माहेरा, आ
वा वा वा. विशाल महाराजाकरता एकदा टाळ्या वाजवा गड्या जोरदार. हा, त्याचं कारण आहे, ते चांगलं म्हणले याच्यामुळं मी टाळ्या नाही वाजायला लावल्या. त्याचं कारण असं, या प्रमाणातच त्यांचं कारण सापडलं चालता चालता बरं. हा हा, म्हणजे खऱ्या अर्थानं आज त्यांचं जे अंतकरण आहे, लय कीर्तनात टाळ घेऊन उभा राहावा का अभंग म्हणावा, ही भावना त्यांच्या अंतकरणामध्ये नाही. कारण त्यांचं दुखावलेलं अंतकरण आहे. कारण खऱ्या अर्थानं एक बापाचं जाणं त्या जीवनामध्ये ते काय दुःख असतं, ज्याचा बाप गेला त्यालाच माहिती असतं बरं. बापाच्या जा बापाच्या जाण्याचं ते दुःख विसरून खऱ्या अर्थानं हे प्रमाण म्हणणं म्हणजे अवघा दुःखाचा मागीला परिहार झाला. म्हणजे एवढं बापाच्या जाण्याचं दुःख सुद्धा विसरलंय माणूस. का तर खऱ्या अर्थानं समर्पिली वाणी. त्याचं काय कारण आहे, हे जे ते देह समर्पिजे देवा, भार काहीच न घ्यावा. आणि तुकोबाराय म्हणतात होईल आगवा तुका म्हणे आनंद. आनंद जीवनामध्ये जर यायचा असेल तर त्याच्याकरता समर्पण फार महत्वाचं असतं. समर्पण फार महत्वाचं असतं. हे गायक वादक आहेत ना, आपण टाळ्या वाजवतोय हा एक आनंद व्यक्त करतोय, पण हे टाळ्या वाजवून घेण्याकरता त्यांना सुद्धा काय करावं लागलेलं आहे, समर्पण करावं लागलेलं आहे, समर्पण. आणि खरं सांगू तुम्हाला, हे गायक वादकाचं जे जगणं असतं ना, मी म्हणलो ना तुम्हाला सुरुवातीला शेवट तो भला, अभंगाची सुरुवातच फार छान आहे. शेवट तो शेवट म्हणजे काय, तर मला वाटतंय गायक वादकाची जो शेवट आहे ना बाबा, या गायक वादकाचा जो शेवट आहे त्याला म्हणतात सम. काय म्हणतात त्याला? सम. कळतील तुम्हाला? सम सम तुम्हाला फक्त सम सम कळते. माझ्या पोरीची लय सम सम आहे गे बाया, एवढी सम सम कळते तुम्हाला, आहे का नाही? पण सम या शब्दाचा अर्थ मला वाटतं त्या परीक्षेमध्ये व्याख्या, कुठल्याही मात्राच्या किंवा कुठल्याही तालाच्या पहिल्या मात्रेस सम असे म्हणतात, बरोबर आहे ना? कुठलाही ताल घ्या तुम्ही, बांगडा घ्या नाही तर डिस्को घ्या, आहे का नाही? हे ते आधी तालन झप तालन, हे तर हे तर समजा हे तर हे आधी तालन हे झप ताल आहे का नाही? म्हणजे हे हे वेगळाच ताल आहे, पण खऱ्या अर्थानं या तालाला जी सम असते तो पहिला मात्रा असतो. हा, म्हणजे सम म्हणजे सांगतो तुम्हाला, तुम्हाला तुमच्या भाषेतली सम सांगतो, ऐका. तुम्ही सगळे गाणे ऐकतात ना? हो, लोळतगावकर ऐकतात ना?